नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत हळदीचे वडे. रायगड जिल्ह्यातल्या बहुतेक गावांमध्ये लग्नाच्या हळदीला हे हळदीचे वडे केले जातात, किंबहुना हे वडे तिथे करतातच. कुरकुरीत आणि खमंग वड्यांच्या हारेच्या हारे बघता बघता संपतात. कित्येक जण तर वडे खाण्यासाठी केवळ हळदीला येतात. आज आपण हे हळदीचे वडे करणार आहोत. सोपे, झटपट, कुरकुरीत आणि चवदार. सुरुवात करूया. वडे करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे मी दीड वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, मीठ, halad, तीळ आणि ही बडीशेपची पावडर करून घेतलेली, ही अगदी बारीक करून घेतलेली आहे मी पावडर. वडे करण्यासाठी ना प्रथम आपण खोईटवणी घेणार आहोत, म्हणून मी एक मध्यम गॅसवरती हे पॅन ठेवलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण दीड वाटी पाणी घालणार आहोत. आपण दीड वाटी पीठ घेतले म्हणून दीड वाटी पाणी घालणार आहोत. आणि आता त्याच्यामध्ये मीठ घालूया. छोटा अर्धा चमचा मी मीठ घालते आहे. तीळ थोडे, बडीशेपची पावडर. बडीशेपचा स्वाद या वड्यांना खूप छान येतो. halad आणि एक चमचा तेल घालते मी. आता हे छान असं ढवळून घेऊया आणि त्याला उकळी येऊ द्या. आता मग आपण पीठ घालणार आहोत. पाण्याला आता उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे तांदळाचं पीठ घालूया आणि हे पीठ आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया छान.
पीठ आपलं आता छान असं पाण्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि गॅस घालवूया. पाच मिनिटं आपण वाफेमध्ये हे पीठ मुरवत ठेवणार आहोत. पाच मिनिटांनी आपण वडे करायला घेणार आहोत. पाच मिनिटे झालेली आहेत, झाकण काढूया आता. आणि आता ही उकड आपण मळून घेणार आहोत. ही उकड आहे ना, ही गरम असतानाच मळायची, थंड झाल्यावरती नाही. पण आता एकदमच खूपच गरम आहे म्हणून जरा पसरून ठेवूया, म्हणजे जरा वाफ मोडेल आणि मग आपल्याला उकड मळणं जरा सोपं जाईल. पण एकदम थंड करायची नाही, जरा गरम असतानाच मळायला घ्यायचं. पण आपण एक आयडिया करायची, ही वाटी आहे ना, वाटीच्या बुडाने जरा पसरून घेऊया आपली उकड, म्हणजे वाफ मोडेल. उकड थोडी थंड झाली आहे, मळायला घेऊया. छान उकड मळून घ्यायची, म्हणजे आपले वडे खूप छान होतात. पीठ मळून झालंय आपलं. आता आता आपण ते एक दोन मिनिटं झाकून ठेवूया आणि मग वडे करायला घेऊया. पीठ मुरायला ठेवून पाच एक मिनिटं झालेली आहे, वडे करायला घेऊया आपण. आता जरा मळून घेऊया एखाद मिनिट. मध्यम आकाराचा गोळा घेऊया.
आणि छान गोल गरगरीत करायचा तो हाताचा दाब देऊन. आता तुपाचा थोडासा हात लावायचा आणि त्याचा वडा करायचा. मध्यम आकाराचा करायचा, एकदम पातळ की नाही, एकदम जाड नाही. तुपाचा जरासा हात लावायचा म्हणजे आपल्या हाताला ना पीठ चिटकत नाही म्हणून तुपाचा हात लावायचा जरासा. आणि वडा पण पटपट वाढतो तुपाचा हात लावला की. मी एक सात आठ वडे करून घेतलेले आहेत. आता ते आपण तळूया. वडे तळण्यासाठी मी गॅसवरती कढईमध्ये तेल तापत ठेवले आणि आपलं तेल तापलेलं आहे. वडे घालूया आता त्याच्यामध्ये. तीन वडे घालते मी, कारण त्यांना फुगायला वेळ मिळाला पाहिजे, जागा मिळाली पाहिजे, म्हणून मी तीनच घालते वडे. कढई लहान आहे ना, कढई मोठी असते तर जास्त आपण घालू शकतो. आणि ते शिजले ना की ते आपणहूनच वर येतात, जसे आलेत बघा आपले. हे वडे कशाही बरोबर खाता येतात, म्हणजे चिकन, मटन किंवा कोणतीही रस्सा भाजी, कुर्मा भाजी, कशाही बरोबर हे वडे खूप छान लागतात. म्हणून आमच्या घरी अ, हळदीला खरं म्हणजे हे वडे करतात लग्नाच्या हळदीला, पण आमच्या घरी वारंवार वरचेवर होत असतात हे वडे. काही स्पेशल केलं की त्याच्याबरोबर हे वडे करते आई. वडे आपले झालेले आहेत, काढून घेऊया आता ते.
छान फुगलेले आपले वडे तयार झालेले आहेत, हळदीचे वडे. आता उरलेले सगळे वडे मी असेच करून घेते. कुरकुरीत आणि खमंग हळदीचे वडे आपले तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.